हा dhokla बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तुम्हाला वाटत असेल की हा dhokla मी बाहेरून वगैरे ऑर्डर केला असेल, पण तसं काहीही नाही आहे. हा हलवाई स्टाईल dhokla मी घरच्या घरीच तयार केलेला आहे आणि dhokla एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आपण नेहमी dhokla करताना त्याच्यामध्ये बऱ्याचशा चुका होतात, म्हणजे dhokla नीट फुलत नाही किंवा तो मधून कच्चा राहतो किंवा तो फुलल्यानंतर खाली बसतो किंवा त्याला अशी छान अशी जाळी पडत नाही, त्याच्यावर लाल डाग पडतात किंवा खायला गेलं तर त्याच्यामध्ये सोड्याचा भरपूर असा वास येतो, खवट लागतो dhokla. तर अशा बऱ्याच तक्रारी ह्या dhokla तयार करताना होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक ढोकळ्याची परफेक्ट अशी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही जर ह्या प्रमाणामध्ये जर dhokla केला तर तुमचा कधीही dhokla फसणार नाही आणि अगदी बाहेरून विकत आणतो तसा एकदम स्पॉन्जी आणि त्या चवीचा परफेक्ट असा dhokla घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. किती dhokla मस्त झालेला आहे तुम्ही इथं बघू शकता. एकदम परफेक्ट अशी ही हलवाई स्टाईल ढोकळ्याची रेसिपी आहे. कितीही दाबा हा dhokla अजिबात खराब होत नाही, परत तो पुन्हा त्याच जाग्यावर येतो. हे बघा, मी एवढा जोरात दाबला तरी dhokla पुन्हा त्याच जाग्यावर आलेला आहे, म्हणजे परफेक्ट असा dhokla तयार झालेला आहे. आणि आतून त्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे ते तुम्ही बघू शकता. चव तर एकदम परफेक्ट, आपण बाहेरून जो dhokla विकत आणतो ना त्या ढोकळ्यासारखीच. तर असा हा dhokla कसा करायचा ते आपण आता बघूया. तर ढोकळ्यासाठी मी इथं बेसन घेतलेलं आहे. तर बेसन पहिलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे पाव किलो बेसन आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम बेसन मी घेतलेलं आहे आणि ते मी चाळून घेतलेलं आहे. आणि आता आपण मेजरिंग कपने बघूया. तर हा एक मेजरिंग कप झाला, मी खूप दाबून भरलेला नाही आहे, हे बघा. आणि पुन्हा आता दुसरा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं वजनी आणि कपाचं किंवा स्पूनचं प्रमाण इथं दाखवलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं, त्यामुळे तुमचा जो dhokla आहे तो अजिबात फसणार नाही. तर हा दुसरा कप झालेला आहे आणि आता हे जे राहिलेलं आहे ते पण मी सगळं या कपामध्ये भरून घेतलं. ते जवळजवळ पाऊण कप झालेलं आहे, म्हणजे दोन कप आणि एक पाऊण कप असा हा असं हे बेसन आपलं इथं झालेलं आहे. तर बेसन हे आहे ते एकदम बारीक असं घ्यायचं आहे. सम्राटचं तुम्ही घेऊ शकता. इथं मी आशीर्वादचं बस बेसन वापरलेलं आहे, सम्राट आहे, टाटा संपन्नचं पण तुम्ही वापरू शकता. फक्त बेसनमध्ये कुठली गुठळी वगैरे असता कामा नये आणि एकदम बारीक असं बेसन असलं असलं पाहिजे. तर दोन कप आणि एक पाऊण कप असा हा आपला बेसनचं प्रमाण झालेला आहे. आता साखरेकडे येऊया. तर ढोकळ्याची चव ही साखरेमुळे खरंच खूप छान येते. तर साखरेमुळेच आपल्या ढोकळ्याची चव खूप चव खूप छान येते. तर इथं मी काय केलेलं आहे, पंचवीस ग्राम साखर घेतलेली आहे आणि हा मी जो घेतलेला आहे तो टेबलस्पून घेतलेला आहे, म्हणजे मोठा मेजरिंगचा चमचा असतो तो घेतलेला आहे. आणि त्याने पण मी ही मेजर करून बघितली तर ही बरोबर दोन टेबलस्पून एवढी साखर झालेली आहे. हे बघा, वजनी पंचवीस ग्रॅम आणि टेबलस्पूनने दोन टेबलस्पून, आणि समजा तुम्ही टीस्पून घेतले तर इथं चार टीस्पून एवढी साखर इथं आपल्याला लागणार आहे. हे बघा, हा टीस्पून आहे, तर याने चार टीस्पून, टेबलस्पूनने दोन. आणि हा पोहे खाण्याचा चमचा आहे, तर याने पण मी तुम्हाला सगळ्या गोष्टी मेजर करून दाखवणार आहे. तर हा जो पोहे खाण्याचा चमचा आहे तो मीडियम साईजचा आहे. आपल्याकडे तीन प्रकारचे चमचे असतात, एक छोटा असतो, एक मध मध्यम आकाराचा असतो आणि एक त्याच्याहून मोठा असतो. तर नॉर्मली आपण मधला जो चमचा असतो तोच पोहे खाण्यासाठी वापरतो. तर त्याने पण मी ही साखर मोजून बघितली तर त्याने ही बरोबर तीन चमचे साखर झालेली आहे. म्हणजे तुमच्याकडे जर हे मेजरिंग स्पून नसतील तर तुम्ही असं पण ह्या स्पूनने पोहे खाण्याच्या चमच्याने पण सुद्धा हे मेजरमेंट घेऊ शकता. पण आजकाल प्रत्येकाच्या घरी मेजरिंग मेजरिंग कप असतात, त्यामुळे अगदी अशी प्रमाणं घेणं एकदम सोपं झालेलं आहे. हे मीठ आहे, तर मिठाचं आता प्रमाण बघूया. तर हे मीठ जे आहे तर एक टीस्पून एवढं झालेलं आहे आणि तरी पण अजून उरलेलं आहे, म्हणजे फुल भरलेला एक टीस्पून एवढं आपल्याला मीठ लागणार आहे. वजनी म्हणाल तर हे सात ग्राम मीठ आहे. आणि आता हे टेबलस्पूनने दाखवते तर बरो बरोबर पाऊण टेबलस्पून एवढं हे मीठ आपल्याला इथं लागणार आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर एक चमचा हे मीठ इथं आपल्याला लागणार आहे. वजनी सात ग्राम आहे. हे जे सगळं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुमची कुठलीही dhokla करताना चूक होणार नाही आणि परफेक्ट असा तुमचा dhokla तयार होणार आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला लागणारा पुढचा जिन्नस आहे तो Citric Acid. तर Citric Acid बघू शकता तुम्ही, मी हे टेबलस्पूनमध्येच घेतलेलं आहे. तर बरोबर अर्धा टेबलस्पून हे Citric Acid झालेलं आहे. आणि जर हे टीस्पूनने मोजलं तर बरोबर एक टीस्पून पूर्ण भरेल इथपर्यंत हे झालेलं आहे. म्हणजे पूर्ण एक टीस्पून पण झालेला आहे, त्याच्यावरती पण अजून उरलेला आहे. म्हणजे अगदी फुल भरलेला एक टीस्पून एवढं आपल्याला Citric Acid लागणार आहे, ते पण आपल्याला सात ग्रामच लागणार आहे. Citric Acid महत्त्वाचा घटक म्हणजे बेकिंग सोडा. तर हा टाटा कंपनीचा मी बेकिंग सोडा इथं घेतलेला आहे. कुठल्याही कंपनीचा तुम्ही बेकिंग सोडा इथं घेऊ शकता, फक्त तो फ्रेश असला पाहिजे तरच आपला dhokla जो आहे तो मस्त अगदी फुलणार आहे. वजनी सात ग्राम हा सोडा आहे, तर तो पण आपण आपण आता मेजरिंग स्पूनने मेजर करून बघूया. तर बरोबर हा आता अर्धा टेबलस्पून एवढा बेकिंग सोडा झालेला आहे. हे बघा, वजनी सात ग्राम आहे. जे आपलं मीठ आहे, Citric Acid आहे आणि बेकिंग सोडा आहे, तर यांचं वजनी प्रमाण सेम आहे, पण हे टेबलस्पूनमध्ये त्यांचं टेक्स्चर वेगवेगळं असल्यामुळे प्रमाण वेगळं होतं आहे. तर आता हे मी तुम्हाला टीस्पूनमध्ये दाखवते. अगदी टीस्पून पूर्ण अगदी भरलेला आहे एवढा हा बेकिंग सोडा झालेला आहे. तर हाफ टेबलस्पून आणि टीस्पून घेतलात तर एकदम फुल भरून, आणि पोहे खाण्याचा चमचा घेतलात तर तो सुद्धा एक चमचा भरून एवढा आपल्याला इथं बेकिंग सोडा लागणार आहे. तर हे बघा, हे असं प्रमाण आहे परफेक्ट. आता आपण तेलाचं प्रमाण बघूया. तर इथं मी सरळ दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे.
तर तेलामुळे काय होतं की ढोकळा तो आहे तो खूप चांगला फुलतोच, पण त्याचा जो असा घशाकडे तो खवखवट असा लागत नाही किंवा एक सोड्याचा जो वेगळा वास असतो जो ढोकळा खाताना येतो तर तो येत नाही. तर बरोबर दोन टेबलस्पून इथं मी तेल घेतलेलं आहे. कुठलंही वासाचं तेल इथं घ्यायचं नाही, नॉर्मल तेल घ्यायचं आहे. आणि पाणी आता इथं आवश् आवश्यकतेनुसार आपल्याला घ्यायचं आहे. तर ढोकळा ढोकळा फुलवण्यासाठी किंवा वाफवण्यासाठी मी असं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, कारण प्रमाण थोडं जास्त आहे. माझ्याकडे केकचे टीन होते पण त्याच्यामध्ये हे प्रमाण बसणार नव्हतं, म्हणून मी असं एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला तेलाने मस्त असं ग्रीस करून घेतलेलं आहे. आता ढोकळा करायला घेऊया. आपली प्रमाणं परफेक्ट घेऊन झालेली आहेत. आता फक्त मिक्स करायचं आहे. तर पहिलं बेसन घेतलं, नंतर त्याच्यामध्ये Citric Acid घातलेलं आहे. तर तेल आणि सोडा सोडून बाकी सगळे जिन्नस इथं आपल्याला पहिले ॲड करून घ्यायचे आहे. साखर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि इथं मी फूड कलर वापरलेला आहे. तर अगदी दोन चिमटे मी इथं पिवळ्या रंगाचा फूड कलर वापरलेला आहे. हळद अजिबात वापरू नका. हळद जर वापरलात तर सोड्यामुळे काय होतं, हळदीचा लालसर असा रंग येतो आपल्या ढोकळ्याला. किंवा तुम्ही इथं फूड कलर स्किप करू शकता, नुसता फूड कलर न वापरता सुद्धा तुम्ही हा ढोकळा करू शकता, कारण बेसन पिवळसरच असतं, त्यामुळे तसा तो कलर त्या ढोकळ्याला येतो. हे सगळे जिन्नस आहेत ते मस्त अगदी एकत्र करून घेतले आणि आता याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तर पहिलं मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण पण ढोकळ्यामध्ये फार महत्त्वाचं आहे, तरच आपला ढोकळा जो आहे तो परफेक्ट होणार आहे. तर मी यातलं थोडं थोडं पाणी घालून हे जे मिश्रण आहे ते मस्त असं फेटून घेतलेलं आहे. शक्यतो हातानेच फेटा, कारण हाताने फेटल्यामुळे काय होतं की हे मिश्रण जे आहे ते मस्त अगदी छान एकत्र होतं आणि आपल्याला एकाच डिरेक्शनने फेटायचं आहे, म्हणजे क्लॉकवाईजच हे फेटायचं आहे. तर पूर्ण एक कप पाणी मी इथं घातलेलं आहे आणि हे फेटून घेतलेलं आहे. एका डिरेक्शनमध्ये सगळं हे मिश्रण आहे ते फेटून घ्यायचं, कुठेही बेसनची गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे. आतली जी साखर आहे ती मोडेपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा अजूनही बॅटर जे आहे ते दाट आहे, अजून आपल्याला याला पातळ करायचं आहे. तर पुन्हा मी अर्धा कप इथं पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडं पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि पुन्हा फेटून घेतलेलं आहे. ढोकळ्याचं बॅटर आहे ते थोडंसं असं पातळसर असतं, म्हणजे खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, म्हणजे आपण भज्यांना पीठ भ-, भिजवतो ना त्याच्यापेक्षाही थोडं जास्त पातळ असतं हे. तर अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. तर ह्या अर्ध्या कपापैकी मला ह्या अर्धा पाऊण कप एवढं मला इथं पाणी व-, लागलेलं आहे. म्हणजे जो अर्धा कप असतो ना तो पाऊण एवढं मला इथं पुन्हा पाणी लागलेलं आहे. नंतर मी हे टेबलस्पूनने मेजर केलं तर बरोबर पाच टेबलस्पून मला पाणी लागलेलं आहे. आणि ही बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ढोकळ्याच्या ह्या बॅटरची. इतपतच आपल्याला हे बॅटर पातळ पाहिजे आणि हे उरलेलं पाणी आहे, अगदी पाव अर्धा कप हे पाणी उरलेलं आहे, म्हणजे पाऊण अर्धा कप मी पाणी इथं वापरलेलं आहे.
तर मेजरिंग स्पूनने जर बघायला गेला, गेलात तर पाच टेबलस्पून परफेक्ट एवढं पातळ आपल्याला ढोकळ्याचं बॅटर पाहिजे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल पहिलं घालायचं नाही आहे, तेल नंतरच घालायचं आहे, तरच जो ढोकळा आहे तो आपला चवीला पण खूप छान होणार आहे आणि त्याचं टेक्स्चर जे आहे ते पण परफेक्ट येणार आहे. तर तेल पण ह्या बॅटरमध्ये मी मस्त असं एकत्र करून घेतलं. आणि फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ढोकळ्याला छान अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला असं मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त फेटाल ना तेवढा हा ढोकळा जो आहे तो हलका होणार आहे. आणि आता आला आहे तो सोडा घालण्याची वेळ. तर सोडा मी थोडा वेगळ्या पद्धतीने इथं वापरलेला आहे. हलवाई जसा करतात ना तसंच सेम प्रकार मी इथं केलेला आहे. आपल्या चारी बोटांवर तो सोडा घ्यायचा आणि ह्या बॅटरमध्ये एकदम खाली त्या भांड्याला हात लागेल इथपर्यंत हे सोडा घालायचा आहे, म्हणजे तो हात न्यायचा आहे आणि तिथंच बॅ भांड्याला खालून हात चिटकवत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हे मिश्रण जे आहे ते मस्त असं फुलत आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा सोडा या बॅटरमध्ये ॲड केलात तर तुमचा जो ढोकळा आहे तो हंड्रेड पर्सेंट सॉफ्ट आणि एकदम मस्त असा जाळीदार होणार आहे. तर सोडा असा बोटांवर घ्यायचा आणि सरळ तो आतमध्ये बॅटरमध्ये एकदम तळापर्यंत न्यायचा तो हात आणि भांड्याला अगदी चिटकवून तिथंच आपल्याला तो गोल गोल फिरवत एकदम मस्त असं हे बॅटर मस्त फुलेपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला ह्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी पाणी मोठ्या भांड्यामध्ये उकळत ठेवलेलं आहे. हे सगळं अगदी अगोदर ह्याची तयारी करून घ्यायची, म्हणजे भांड्याला तेल लावून घेणं, ज्या भांड्यामध्ये तुम्ही वाफवणार आहात ते भांडं पाणी घालून व्यवस्थित उकळून ते गरम करून ठेवणं, हे सगळं अगोदर करून घ्यायचं आणि नंतर मग सोडा घालून हे बॅटर फेटून घ्यायचं आणि लगेच या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि इथं मी वाफवायला ठेवलेलं आहे. तर बरोबर तीस मिनटं लागतात ह्या ढोकळ्याला वाफवायला. तर स्लो गॅस फ्लेमवर मस्त असा हा ढोकळा जो आहे तो तीस मिनटापर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही ढोकळा वाफवताना. तर तीस मिनटं झालेली आहेत. हे बघा, ढोकळा जो आहे तो आपला मस्त असा फुललेला आहे. आणि आता याच्यामध्ये एक मी सुरी घालून बघितलेली आहे की ढोकळा व्यवस्थित अगदी फुलला आहे की नाही किंवा आतमधून व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर बघा, सुरी अशी मस्त अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला हा जो ढोकळा आहे तो मस्त असा फुललेला आहे, परफेक्ट झालेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ढोकळ्यासाठी जो तडका करायचा आहे तो बघूया. तर तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे एक चमचा. मोहरीचं तडक्यामध्ये प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे ढोकळ्यासाठी. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी हिंग थोडासा घातलेला आहे. हे जे ढोकळ्याचं सगळं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, जेणेकरून तुमचा पण ढोकळा असाच परफेक्ट होणार आहे. मिरची घातलेली आहे. मिरचींचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. कढीपत्ता घातलेला आहे आणि फोडणीमध्ये हे सगळं परतवून घ्यायचं, मिरची कढीपत्ता, म्हणजे ढोकळ्यामध्ये ते मस्त असं दिसतं आणि खायला पण खूप छान लागतो. तडक्याला पण एक मस्त अशी चव येते. तर हे छान असं परतवून घेतलं आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. तर जवळजवळ मी याच्यामध्ये हे पाऊण कप पाणी ओतलेलं आहे. जेवढा तुम्ही तडका जास्त असा त्या ढोकळ्यावर घालाल तेवढा ढोकळा जो आहे तो खायला खूप चविष्ट लागतो. आणि नंतर मग याच्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला खूप जास्त ढोकळा गोड आवडत असेल तर साखरेचं थोडं प्रमाण जास्त केलं तरी चालेल. आता साखर विरघळेपर्यंत हे छान असं उकळवून घ्यायचं. म्हणजे आपलं हे तडक्याचं पाणी जे आहे ते तयार झालेलं आहे. इकडे ढोकळा जो आहे तो पूर्णपणे गार करून घ्यायचा. तुम्ही जर गरम गरम ढोकळा डिमोल्ड करायला गेला तर तो तुटण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे ढोकळा पूर्णपणे गार करून घ्यायचा. कडायाच्या ऑलरेडी निघालेल्या आहेत तरी पण मी थोडंसं सुरी फिरवून घेतलेली आहे, कारण आपला ढोकळा जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. हे बघा, कुठेही तो कच्चा वगैरे असा राहिलेला नाही, परफेक्ट फुललेला आहे आणि एकदम त्या भांड्यातनं पण एकदम सहज बाहेर निघालेला आहे, कुठून कुठेही चिटकून बसलेला नाही आहे. म्हणजे ढोकळा जो आहे तो आपला परफेक्ट, त्याला वाफ आलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त असा इथं ढोकळा तयार झालेला आहे, परफेक्ट, एकदम छान. आणि चव एकदम जो आपण बाहेरून आणतो ना मिठाईच्या दुका दुकानातून तसाच चवीचा एकदम परफेक्ट असा हा ढोकळा इथं तयार होतो. एकदम सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी दाबून पण तुम्हाला दाखव दाखवलं, एकदम मस्त, एकदम परफेक्ट. दोन्ही बाजूने बघू शकता तुम्ही किती मस्त असा हा ढोकळा इथं झालेला आहे. जाळी पण ह्याला खूप सुरेख अशी पडलेली आहे. तर आता हा ढोकळा जो आहे तो कट करून घेऊया. तुम्हाला जसे पीस आवडतात त्या पीस त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मोठा हवा तर मोठा, छोटा हवा तर छोटा, असे तुम्हाला जसे आवडतील त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. कट करताना पण बघू शकता तुम्ही किती सहज आणि मस्त असा हा ढोकळा कट करायला येतोय तो. तर ढोकळा इथं मी सगळा हा कट करून घेतला. बघू शकता किती मस्त असा हा ढोकळा झालेला आहे, एकदम परफेक्ट. जाळी त्याला किती छान पडलेली आहे, एकदम बाहेरून जसा विकत आणतो ना तसा एकदम सेमच्या सेम तसा हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर ह्याचे असे पीस करून घ्यायचे आणि नंतर मग ह्याच्यावर आपल्याला तडक्याचं पाणी घालायचं आहे. मी कितीही दाबला तरी ढोकळा बघा पुन्हा त्याच जागेवर येतोय, म्हणजे हा आपला एकदम परफेक्ट असा ढोकळा इथं तयार झालेला आहे. चवीला एकदम भारी. आतून पण बघा किती मस्त फुललेला आहे. आता याच्यावरती हे तडक्याचं पाणी घालायचं आहे.
तर सगळा dhokla भिजेल एवढं आपल्याला हे तडक्याचं पाणी इथं वापरायचं आहे. सगळ्या ढोकळ्यावर हा तडक्याचं पाणी व्यवस्थित आपल्याला घालायचा आहे. ह्या तडक्याच्या पाण्यामुळे ह्या ढोकळ्याची चव आहे ती खूप छान येते. हे बघा, आणि शक्यतो बारीक मोहरी वापरण्याचा प्रयत्न करा तडक्यामध्ये. आणि नंतर मग मी गार्निशिंगसाठी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि बरोबर दहा माणसांना अगदी आरामात पुरेल एवढा आपला हा dhokla इथं तयार झालेला आहे, एकदम हलवाई स्टाईल. तर बघू शकता मस्त असा हा dhokla इथं तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट. तर ही ढोकळ्याची रेसिपी आहे ती नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नक्की अगदी पहिल्या प्रयत्नातच dhokla जमेल इतकं मी व्यवस्थित डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.